महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे खरं तर आता नवनिर्वाचित नाही परंतु निर्वाचित कार्याध्यक्ष संजय बनसोडे सर, त्यानिमित्ताने बऱ्याच दिवसांनी एका विचारमंचावर येण्याची संधी मिळाली. राजन राजे, दत्ता आमचा सहकारी, मुंडे सर अनेक वर्षांपासूनचे सहकारी, अनिल ठाणेकर आमचा मित्र, सुशीलाताई आणि बाकी सर्व साथींना मनपूर्वक जिंदाबाद जिंदाबाद. निर्भय असल्यामुळे माझ्या गावात येऊन माझा परिचय देण्याचं धाडस सुशीलाताईंनी केलं. तर आम्ही पडलो नरूभाऊ बरोबर काम केलेले, त्यामुळे विनम्रपणे आम्ही ते ऐकून घेतलं, पण त्याची काही गरज नव्हती. औपचारिक हा कार्यक्रम नाही. खरं तर अनिलला मी विचारलं, म्हणजे व्यक्तिगत पुरस्कार आणि व्यक्तिगत सत्कार हे शक्यतो मी टाळतो. त्यामुळे मी म्हटलं, अरे बाबा मला कुठे हा कार्यक्रम बोलतो, आणि मला दुसरे कार्यक्रम पण होते. पण मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला इतके वर्ष जवळून पाहिलेलं आहे, नरूभाऊंबरोबर काम केलेलं आहे, त्यामुळे मला तो म्हणाला की मी तुला पाठवतो ते साहित्य, ते तू बघ आम्ही हा कार्यक्रम का घेतोय ते. आणि मग आणि त्याच्यानंतर मी होकार दिला. काल अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महाराष्ट्र स्तरावरच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीला मला जाण्याची संधी मिळाली थोडा वेळ शेवटच्या भागामध्ये, आणि जे काही अनेक वर्ष ह्या समितीने केलेलं काम आहे त्या कामामध्ये त्याची जी काय रुजवात, त्याची जी काय स्टाईल ऑफ फंक्शनिंग, कार्यपद्धती ज्याला आपण म्हणतो, त्याचं जे काय नरूभाऊंनी बीज टाकून ठेवलेलं आहे आणि त्याला सर्वांनी सहकार्याने वाढवलेलं आहे, त्याचं मूर्तिमंत स्वरूप कालच्या मला राज्य कार्यकारिणीमध्ये आणि त्याच्या आधीच्याही कार्यकारिणींचे जे रिपोर्ट आम्ही वाचले, कार्यक्रम आपण पाहतो, त्यांची आंदोलनं पाहतो, ऐकतो, सहभागी होतो, त्यातनं मला हे जाणवलं आणि बरं वाटलं मला की आपण एका संजय बनसोडेंच्या सत्कारासाठी नाही जात आहोत, आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामाला पाठिंबा देण्यासाठी आणि ते काम अधिक वाढावं हे सांगण्यासाठी जातो आहोत. त्यामुळे बनसोडे सर, तुमच्या खांद्यावर तुम्ही आता ही पताका घेतलेली आहे आणि नरूभाऊंनी जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कार्याध्यक्षपद अनेक वर्ष सांभाळलं तो वारसा तुम्ही पुढे नेत आहे. मध्ये माधवजी होते, आमचे अविनाश भाऊ होते, तर ही एक महत्त्वाची जबाबदारीची एक पताका आहे आणि तुम्ही ती अनेक वर्ष त्या पदावर तुम्ही कुठल्या समितीतल्या आहात नाहीत हे न पाहता निस्पृहपणे काम केलेलं आहे. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीतल्या सर्वच कार्यकर्त्यांचं, सर्वच पदाधिकाऱ्यांचं ते वैशिष्ट्य राहिलेलं आहे. त्यामुळे मी असं मानतो की हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामाचा गौरव करण्याचा दिवस आहे, तो हा कार्यक्रम आहे. आणि त्याचं एक प्रतीक म्हणून संजय बनसोडे सरांचं कौतुक आपण केलं पाहिजे. आणि नुसतं कौतुक करून भागणार नाही, आपल्याला कौतुक करणं आणि टाळ्या वाजवणं खूप छान जमतं. हल्ली सोशल मीडियामध्ये अंगठावर करणं सोपं जातं. कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं की अंगठावर करतात आणि नंतर 4 दिवसांनी म्हटलं तू नव्हता, अरे होतो ना मी, तुला पाठिंबा दिला ना, झालं. डिजिटल पाठिंबा दिला की संपलं आपलं काम. ते आवर्जून करतात डिजिटल पाठिंबा. तर आज डिजिटल पाठिंब्याची तर गरज आहेच, परंतु जास्त पाठिंबा आणि सक्रियतेची फिजिकल आवश्यकता आहे. कारण की आक्रमण शेवटी फिजिकल आहे, ते डिजिटलमुळे अधिक आक्रमक झालेलं आहे, ते आपण सांभाळलंच पाहिजे. म्हणजे अनेक आमच्या चळवळींमध्ये ही चर्चा होते की ते डिजिटलचं काय गरज आहे, किंवा काही चर्चा अशी होते की डिजिटल आता पुरे, आता छापीलची गरज नाही. दोन्ही गोष्टींची गरज आहे, कारण की डिजिटल प्रक्रियेतनं समाजापर्यंत पोचण्याची जी परिणामकता आहे ती पण महत्त्वाची आहे. आणि त्या डिजिटलच्या पलीकडे, त्या परिघाच्या बाहेर असलेलाही मोठा समाज आहे, त्याच्यापर्यंत छापील आणि फिजिकल देखील गरज आहे. तेव्हा या सगळ्याचा समन्वय साधणारी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे आणि त्या कामामध्ये आम्ही फिजिकली तुमच्याबरोबर आहोत हे सांगणाऱ्यांची जमात, हे सांगणाऱ्यांची संख्या वाढवणं हा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. त्यामुळे अनिल म्हणाला ते बरोबर आहे, सुरुवात आहे आणि खरं तर ठाण्यामध्ये असे प्रयत्न अनेकदा झालेले पण आहेत, परंतु या कामाला ज्या पद्धतीचा एक नेट लागतो, ज्या पद्धतीची एक गाडून घेण्याची क्षमता लागते, त्या पद्धतीची टीम जर उभी राहिली तर निश्चित ठाण्यामध्ये अधिक जोमाने काम होईल आणि त्या कामामध्ये आम्ही सगळेजण अंधश्रद्धा निर्मूलन समितीबरोबर असू याच्याबद्दल प्रश्नच नाही. मला नेहमी मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळे आणि शाश्वत विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट, रिन्युएबल एनर्जी ह्या प्रश्नांवर काम करत असल्यामुळे, त्याच्यावर बोलत असल्यामुळे, नर्मदा आंदोलन असू दे नाहीतर आदिवासींच्या जमिनीचा लढाई असू दे, पर्यावरणाच्या प्रदूषणाच्या मुद्द्यांवर बोलत असल्यामुळे ते फिजिकल स्वरूपातले महत्त्वाचे प्रश्न आज आहेत, त्याच्यात दुमत नाही. परंतु ते प्रश्नांवर लढाई लढताना आम्ही नेहमी सांगतो की हे जे पाण्याचं, हवेचं, जमिनीचं प्रदूषण चालू आहे, प्रदूषित राजकारणाच्या माध्यमातून, प्रदूषित प्रशासनाला हाताशी धरून हे जे प्रदूषण चालू आहे, त्या सगळ्या प्रदूषणाच्या मुळाशी एक अजून महत्त्वाचं गहन प्रदूषण आहे, ते मनाचं प्रदूषण आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीला काम करावं लागतंय. ही जी ब्रेन वॉशिंगचं मनाचं प्रदूषण जे चालू आहे, विचारांचं प्रदूषण चालू आहे, त्याच्यावरचा धडाका देण्याची गरज आहे. कालच वाचनात आलंय, सोशल मीडियावर आलेलं आहे, तुमच्यापैकी काही जणांना माहिती असेल, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी RSSच्या एका संस्थेला शाळांमध्ये जाऊन संविधानाच्या प्रचाराचं टास्क दिलं. टाळ्या वाजवण्याची गोष्ट आहे की अरे BJP RSSवाले संविधान प्रचाराचं काम करतायत, त्यांना ते टास्क दिलं, त्यांना त्याच्या मेहनताना, त्यांना त्यांचे रोजगार काही RSSच्या मुलांचे, सगळं झालं, शाळांना कंप्लीट ॲक्सेस. आणि तिथे जाऊन संविधानावरचं प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला हा अभ्यासवर्ग कसा वाटला याच्यासाठी एक फीडबॅकचा फॉर्म दिला आणि त्या फीडबॅकच्या फॉर्ममध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते असे पॉइंटिंग प्रश्न आहेत की मला ते वाचून दाखवण्याचा मोह होतोय, म्हणून मी ते मुद्दाम घेऊन आलेलो आहे. देशातील महत्त्वाच्या पदांवरील व्यक्तींचा अपमान करणाऱ्यांना शिक्षा देण्याची तरतूद संविधानात असावी, आपले मत सांगा. सोनम वांगचुकांचं लावलेच आहेत ना दिवे त्यांनी. राज्य यंत्रणेला विरोध करण्याच्या स्वातंत्र्यापेक्षा, राज्य यंत्रणेला विरोध करण्याच्या स्वातंत्र्यापेक्षा राष्ट्रीय एकता टिकवणे अधिक महत्त्वाचे आहे, ही विधानं आहेत आणि त्याला पूर्णपणे असहमत, असहमत, थोडंसं असहमत, थोडंसं सहमत, सहमत आणि पूर्णपणे सहमत असं एकदम गोंडस फीडबॅक पत्रिका बनवलेली आहे. एक एक प्रश्न मी वाचत बसलो तर खूप वेळ जाईल. या पद्धतीने काम चालू आहे. आणि आता दत्ताभाऊ आहे तिथे बसलेले, आम्ही आमचे म्हणून त्यांना धरतो, परंतु ते सर्वत्र त्यांचा संचार आहे आणि आमची भूमिका आहे, नरुभाऊंची भूमिका होती, अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका राहिलेली आहे. जादूटोणा विरोधी जो कायदा झाला त्याच्यासाठी सर्व पक्षांच्या लोकांबरोबर जाऊन चर्चा करून त्यांच्या बोकांडी बसून तो कायदा आपण करून घेतलेला आहे. त्यामुळे तिथे पक्षनिरपेक्ष काम करावं लागतं अनेकदा, परंतु अशा वेळेला देखील आपल्या पक्षांकडनं आपल्याला जास्त मदत होते याचाही आपण प्रयत्न करतो. आणि त्यामुळे मुद्दा मला सांगण्याचा हा आहे की अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम हे वैचारिक परिवर्तनाचं आहे, धाडसाचं आहे, घुसण्याचं आहे, मेहनतीचं आहे, त्यामुळे त्याला समर्थन कमी जास्त असतं, परंतु ते त्याला राजकीय पाठबळ किंवा त्याला राजकीय पूरकता त्या कामाला मिळणं हे देखील तितकंच आवश्यक आहे. केवळ आंदोलकांनी आंदोलनं करत राहायची आणि राजकारण्यांनी आणि सत्तेने आणि प्रशासनाने अंधश्रद्धा पसरत राहील आणि त्याचा गैरफायदा घेऊन आपली राजकारण तगडं होत राहील असं करत राहायचं, तर ही विषम लढाई आहे. त्या लढाईमध्ये आंदोलक कधीच यशस्वी होणार नाही, हे आपल्याला अनुभवातनं सांगता येईल. आणि म्हणून कायदाही महत्त्वाचा आणि त्या कायद्याच्या पाठी चळवळीचं पाठबळ आणि त्याच्यासाठी लढाऊ कार्यकर्त्यांची फौज आहे महत्त्वाची. मुद्दा मला हा सांगायचा होता की या प्रकारच्या समन्वयाची आवश्यकता भविष्यामध्ये वाढणार. RSSचा माणूस म्हणजे फडणवीस चीफ मिनिस्टर झाल्याबरोबर 15 दिवसामध्ये जिथे जिथे राज्य सरकारच्या वतीने एक्स ऑफिशिओ प्लेसमेंट असतात, अधिकार असतात मुख्यमंत्र्यांना, त्याला इथे बसवा इथे, ते सगळी पदं 15 दिवसामध्ये भरण्यात आली. आणि जेव्हा 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याच्या आधी लोकशाही आघाडीची सरकार होती, मंत्री महोदयांना ओळखीच्या मित्रांना ह्या कमिटीवर उल्काताईंना ठेवा, इथे काहीतरी ह्यांना करा, ह्यांना इथे करूया करूया, आपल्या सत्तेचा वापर, आपल्या प्रशासनाचा वापर आपल्या लोकांच्या माध्यमातून आपली भूमिका तगडी करण्याकरता वापरूया, हा दृष्टिकोन तरी नाही किंवा त्याची आवश्यकता तरी वाटत नाही. होईल आपोआप, हे सोडावं लागेल. मला हे आवर्जून सांगावं वाटतं, आता जितेंद्र आव्हाड इथे नाही आहेत, नाही तर त्यांच्यासमोर आम्ही त्यांना पर्सनली अनेकदा सांगितलंय, परंतु या निमित्ताने सांगितलं असतं. याची गरज आहे परस्पर पूरकतेची, कारण की हे जे आक्रमण आहे, हे जे प्रदूषण आहे, ते प्रदूषण रोखायचं असेल तर याला राज्य शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून सत्तेचा गैरवापर करून ज्या रीतीने पसरवलं जात आहे ते रोखण्याकरता ही हात एकमेकांच्या हातात गुंफण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि याची खबरदारी, याचा प्रयत्न, याच्यासाठी खटपट ही नरुभाऊंनी त्यांच्या काळात केली, आम्ही लोक चळवळीतले आजही करतो आणि आपण सगळे मिळून करत असतो, परंतु ही खटपट अधिक तीव्र होण्याची गरज आहे असं मला वाटतं. दुसरा एक मुद्दा आहे, अनेकदा असं होतं की आपल्याला एखाद्या व्यक्तीचे, एखाद्या संघटनेचे काही विचार पटत नाही, आपल्याला धक्का बसतो, अरे सर्वोच्च न्यायालयाच्या नुकतेच नियुक्त झालेले न्यायमूर्तींची आई 100व्या सोहळ्याला RSSच्या, आपण धक्का बसतो आणि मग 4 दिवसांनी कळतं की हा अपप्रचार होता. तेव्हा आज या पद्धतीने लोकांना लोकांच्या बद्दल भ्रम निर्माण करणे, आपल्या लोकांबद्दल देखील असे येतात, कधी ते खरं पण असतं, म्हणजे कधी कधी आपल्याला वाटतं की सोशल मीडियावर आहे हे थापेबाजी असेल, नंतर कळतं नाही नाही खरंच त्यांनी असं विधान केलं होतं, असं आपल्या लोकांचं देखील होतं. कित्येकदा त्याच्यामागे एक भूमिका असते की बाबा एक नव्या विचार करण्याची गरज आहे, जी काही चाकोरी पद्धतीने आपण एखाद्या गोष्टीचा विचार करतोय त्याला एका नव्या पद्धतीने पाहण्याची गरज आहे आणि ते पाहायचं असेल तर त्याची चर्चा सुरू केली पाहिजे आपल्यामध्ये, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, विचारवंतांमध्ये, आणि ती चर्चा जर सुरू करायची असेल तर अशी धाडसी विधानं करावी लागतात. मला सांगण्याचा मुद्दा हा आहे की अनेकदा आपल्याला आपला वाटणारा माणूस सगळ्या पातळीवर तो आपला असेलच असं नाही.
सगळ्या प्रश्नांवर तो एकदम आपल्याला हवी तशी चोख भूमिका घेईल अशातलाही भाग नाही. कारण की प्रत्येकाचं, आम्ही जेव्हा त्या भारत जोडो न्याय यात्रेचं स्वागत करायला नांदेडला गेलो महाराष्ट्राच्या वेशीवर, आणि जयराम रमेशांनी सांगितलं NAPMला 35 मिनिटं मिळतील राहुल गांधींबरोबर. आम्ही म्हटलं तुम्ही द्याल तेवढी. आणि मग राहुल गांधींनी त्यांना सांगितलं की नाही थांबा, मेधाताई आलेल्या आहेत भेटायला. आणि ती 35शी 55 मिनिटं झाली. राहुल गांधींनी ऐकून घेतलं शांतपणे, चर्चा केली चांगली. उठताना राहुल गांधींनी मेधाताईंना बोलवलं जवळ आणि म्हणाले, ताई आप जो कह रही हो दीदी, मेरे पास कोई जादू की कंडी नहीं है कि मैं एक दिन में परिवर्तन लाऊंगा, इसकी मुझे पूरा ये है. आपका काम है लड़ना और हमको सिखाना, हम सुनेंगे आपका जरूर, लेकिन हमारा भी काम राजनीति करना है, तो हम अपने आपकी सभी बातें सुनेंगे, इस भ्रम में भी मत रहिए. हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. तेव्हा प्रत्येकाच्या स्थानावर असणाऱ्या लोकांना प्रत्येकाच्या त्या कंपल्शन्स पण आहेत. राजकारण करायचं असेल तर त्याला एका चाकोरीत करावं लागतं, समाजकारण करणाऱ्याला वेगळ्या पद्धतीने करावं लागतं, जो कोणी वरती बसून फक्त विचारवंत म्हणून लेखन करतो तो एका वेगळ्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करत असतो. प्रत्येकाच्या लिमिटेशन्स आहेत आणि प्रत्येकाच्या क्षमता आहेत. याचं भान ठेवून आपण आपला परीघ कसा वाढवू आणि आपल्याबरोबर अधिकाधिक लोक कसे आणू या पद्धतीचा प्रयत्न करण्याची गरज आहे. नाहीतर अनेकदा मी आपल्या नावातच निर्मूलन आहे ना, नर्मदा बचाव आंदोलन, अंधश्रद्धा निर्मूलन, ते म्हणाले तुम्ही हे सगळे ना निगेटिव्ह विचार करणारे लोक आहेत, जरा काहीतरी पॉझिटिव्ह तुम्हाला काही समाजामध्ये दिसतंय की नाही? मी म्हटलं बरोबर आहे. आदिवासींची जमीन जिंदालने लुबाडल्यानंतर उल्काताईंनी अत्यंत पॉझिटिव्हली विचार करून काहीतरी सत्यनारायणाच्या पूजा घालायच्या का वगैरे असे कार्यक्रम आदिवासींना द्यावे असं तुम्हाला वाटत असेल तर चांगली गोष्ट आहे. तेव्हा ह्या पॉझिटिव्हिटीच्या नावाखाली देखील वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बदनाम करणं, आपल्याला आपण बदमाश आहोत असा ठसा समाजमानसावर निर्माण करणं. मला आत्ता उत्तमराव विचारत होते की मेधाताईंवर खटला दाखल झाला होता, त्यांना शिक्षा झाली होती. तर मी सांगितलं सगळे फॅक्ट्स. पेपरला ज्या बातम्या त्यांचे लोक सोडतात त्याच्याने जो परिणाम होतो तो नंतर तुम्ही सोशल मीडियावर किती खुलासे केले. तर या पद्धतीने म्हणजे तुमचे कुणा कुणा व्यक्तीबद्दल काही काही मतभेद असतील, त्यांच्या सगळ्या भूमिका तुम्हाला 100% मान्य होणार नाही, परंतु आज व्यवस्थेविरुद्ध निर्भयपणे आणि निर्भीडपणे नेमक्या पद्धतीने पिनपॉइंटेडली बोलण्याचं काम गेले 2 वर्ष सोनम वांगचूक एकटे नाही, पुन्हा जसे बनसोडे सर एकटे नाही तसे सोनम वांगचुकांबरोबर तिथल्या कमिटी आहेत, तिथल्या संघटना आहेत. ते जेव्हा उपोषणाला बसले होते, आमच्या NAPMची टीम तिथे गेली होती, 21 दिवस सोनम वांगचूक आणि त्या लेवलवरचे कार्यकर्ते उपोषणाला बसले. त्यानंतर 15 दिवस तिथल्या सगळ्या महिला आघाडीचे लोक उपोषणाला बसले. त्यानंतर 8 दिवस सगळे तरुण उपोषणाला बसले. अशा पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी घेतला होता आणि पूर्ण उपोषण सुरू असताना मंडपामध्ये हजारो लोक बसलेले, कारण की त्यांच्या जगण्या मरण्याचा तो प्रश्न आहे. तेव्हा आपण लढाई लढतो आहे तशी अंधश्रद्धा निर्मूलनाची. आणि मला खूप चांगलं वाटतं अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाकडे बघताना की नाव जरी अंधश्रद्धा निर्मूलन असलं तरी अंधश्रद्धेचे जे वेगवेगळे कंगोरे आहेत त्या सगळ्या कंगोऱ्यांना बरोबर घेणाऱ्या वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे आयाम, वेगवेगळे डिपार्टमेंट्स किंवा ज्या त्याला प्राधान्याने लक्ष द्यावं असं स्त्री पुरुष समतेपासून ते इतर सगळ्या मुद्द्यांवरती बरोबर घेण्याचं काम अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते आहे. आणि आत्ता नवरात्रीच्या काळामध्ये किंवा इतर वेळेला जागर सातत्याने सोशल मीडियावर करण्याचं काम, ही सगळी जी कामं आहेत हे आवश्यक जे काम, ही आवश्यक कामं आहेत. आणि हा जो एक परीघ वाढवण्याचा प्रयत्न अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केलेला आहे, त्यांना हे काम अधिक सजगपणे, जसं त्या कायदा करून घेण्याकरता जशी राजकीय आपण संवाद साधला आणि चळवळींना बरोबर आणलं, तसं या भविष्यामध्ये हे जे आक्रमण आहे, सांस्कृतिक आक्रमण, वैचारिक आक्रमण, मनाचं आणि डोक्याचं प्रदूषण, बुद्धिभेद, खोट्याचा प्रचार, खोटंच खरं आहे असं वाटावं असे प्रयत्न, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निस्पृहपणे, प्रामाणिकपणे, निर्भयपणे, कसलीही अपेक्षा न ठरता काम करणाऱ्या कार्यकर्त्यांबद्दलची बदनामीची मोहीम, हे जे यांचं सगळ्या संपूर्ण कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती आपण समजून घेतली पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध सजगपणे आपण काम केलं पाहिजे. नाहीतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती किंवा इतर आपल्या ज्या काही संघटना असतील, आपला जो एजेंडा आहे, आपले जे कार्यक्रम आहेत तेवढ्यापुरतं काम असं करून आता भागणार नाही. इथलं राजकारण कशा रीतीने काम करत आहे, RSSच्या 100 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी कसे आडाखे रचले आणि ते पुढे गेले आणि भविष्यातल्या त्यांच्या रचना काय आहेत याचा अभ्यास करून आपण आपल्यातल्या उणीवा, आपल्यातले कंगोरे, आपल्यातले इगो, आपल्यातला सर्वात आवडता शब्द, मी नाही त्याचा जुमानत, आपण जाऊ एकटा, हे आपल्या सर्व एकदम पेट वाक्य कार्यकर्त्यांचं. तसे ते आमचे समाजवादी कार्यकर्ते जुने खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरायचे, म्हणून दिला राजीनामा, झालो बाहेर पडलो, सत्तेच्या बाहेर पडलो. तर आपण ह्या पद्धतीने एकमेकांच्या रिंगणाच्या बाहेर पडण्याचं मध्ये फार आनंद मानणारे लोक आहोत. आपल्याला वाटतं की आपण एकदम काय, मी माझा कॉन्शियस क्लिअर करून टाकला, मी त्याच्याबरोबर आता बोलणार पण नाही, मी त्याच्याबरोबर उभा पण राहणार नाही, तो एकदम बदमाश आहे. अशा रीतीचं जर आपण करत राहिलो तर तेही या इथल्या व्यवस्थेला हवंय. अशा प्रकारची दुही आपल्यामध्ये निर्माण करण्याचे प्रयत्न देखील होत आहेत. या सगळ्याचा सजगता अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातनं आहे आणि ते ती सजगता पोचवत आहेत हे मी काल प्रत्यक्ष त्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये 1.5-2 तास सगळं ऐकल्यानंतर सांगू शकतो. म्हणजे ऐकून होतो परंतु प्रत्यक्ष अनुभव घेतल्यामुळे. आणि म्हणून आपापल्या ठिकाणी आपल्याला जे काही शक्य असेल, कोणाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामात रस असेल, कोणाला राष्ट्रसेवा दलाच्या कामात रस असेल, कोणाला पथनाट्याची चळवळ चालवायची असेल, कोणाला आणखीन काय करायचं असेल, आपलं क्षेत्र निवडा, त्याच्यामध्ये काम करा. परंतु ही जी राजकीय बिरादरी आहे, ही जी वैचारिक बिरादरी आहे, हा जो भातृ भगिनी भाव आहे तो आपण विसरता नये आणि त्याची आज सर्वात जास्त आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि संजय बनसोडे सरांचं जे काय व्यक्तिमत्व मी ऐकून आहे, वाचलेलं आहे, पत्रिकेमधनं त्यांचं लेख बघितलेले आहेत, अहवालामधलं त्यांचं पाहिलेलं आहे आणि काल ते ज्या रीतीने बैठक चालू होतं तेही पाहिलेलं आहे. मला असं वाटतं की जी परंपरा नरुभाऊंनी सुरू केली अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामामध्ये, ती एक समृद्धपणे आणि चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याचा त्यांचा मानस आहे, ते सांगतीलच. आणि त्यांचा मानस असो नसो, तो त्यांचा मानस असला पाहिजे हे आपण छात्रीपूर्वक सांगू शकतो आणि ते आपले कार्याध्यक्ष आहेत तर आपण त्यांना हुकूमही देऊ शकतो. तर ते आपण त्यांच्या खांद्यावर मात्र बंदूक ठेवायची आणि आपण बिंदास, आता आहेत ना संजय भाऊ, ते बघून घेतील इस्लामपूरमधनं, असंही करून चालणार नाही. आणि म्हणून या कामामध्ये जेवढं सहकार्य करता येईल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, फिजिकल, डिजिटल, आणखी मॉरल जे काही ते आवश्यक आहे आणि आपली बिरादरी वाढवण्याचं काम आवश्यक आहे, तर ते आपण करूया. तोच खऱ्या अर्थाने संजय बनसोडे सरांचा सत्कार असेल. त्यामुळे अनिल ठाणेकर म्हणाल ते बरोबर आहे, आज मोजके कार्यकर्ते आलेले आहेत, भविष्यामध्ये आणखीन मोठे कार्यक्रम इथे होतील आणि त्यावेळेला आपण संजय बनसोडे सरांना पुन्हा एकदा बोलू. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप जिंदाबाद.